इगतपुरी कसारा घाटामध्ये इथे खूप पर्यटक येत असतात. इथे आपल्याला एक पुरातन वारसा लाभला आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या याच्यामध्ये ही बारव तयार केली. ह्या बारव बघण्यासाठी खूप पर्यटक जमा होत असतात. परंतु याचा विकास न झाल्यामुळे लोक रस्त्यावरती चिखल असल्यामुळे रस्त्यावरती उभं राहणं दुर्घटना घडत होत्या. परंतु जे आता पर्यटन स्थळामध्ये त्याची नोंद घेतली त्याच्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. तसेच फॉरेस्ट डिपार्टमेंटने, इथल्या गावकऱ्यांनी जे पाठपुरावा सर्वांनी केला त्याचा मी आभार मानतो व त्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आज आपण बघता इथे त्यांनी एक धबधबा तयार केलेला आहे. त्याच्यानंतर इथे रेलिंग बनवून झरा बनवलेला आहे, विहीर बनवत आहे, छोटी बावडी, कमान होणार आहे, पर्यटन बसण्यासाठी सिटिंग होणार आहे. तर हे सर्व होत असताना पर्यटन वाढतील आणि हे वाढताना ह्या विकास निधीतून म्हणजे जे पर्यटन येणार आहे त्या निधीतून ह्या गावाचं पालनपोषण होणार आहे. तर मी सर्वांचे आभार मानतो की तुम्ही इथे निधी उपलब्ध करून दिला व तसेच याला पर्यटन स्थळामध्ये अजून निधी उपलब्ध व्हावा व तसेच बिबळवाडीचा पाण्याचा प्रश्न आहे, त्या बिबळवाडीचा पाण्याचा प्रश्नही यापुढे पुढे व्हावा, तर ही आमची मागणी राहील परत.
दादा, कसारा घाट माता आहे, थळघाट ह्या इथं अहिल्यादेवीची ऐतिहासिक बारवी आहे.
हो.
इथे आता सुशोभीकरणाचं काम चालू आहे, त्या अंतर्गत काय काय काम करण्यात येणार आहे तिथं?
इथे जे सध्याचे जे काम चालू आहे, तर हे जे आपलं ऐतिहासिक स्थळ आहे अहिल्याबाई होळकर यांचं जी बारव आहे, त्या बारवची आपल्याला डागडुगी करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं सेम तशा दिसणाऱ्या भिंती बांधायच्या आहे दगडी बांधकाम करून. त्यानंतर इथं आपल्याला दगडी फरशी बसवायची आहे. त्यानंतर पार्किंग एरिया करायचा आहे पर्यटकांच्या गाड्या व्यवस्थित लागण्यासाठी. आणि इथे जे पाणी येतं, वरती नाला आहे आपला, त्या नाल्यातलं पाणी येतं, तर तिथं आपल्याला एक कृत्रिम पद्धतीने धबधबे तयार करायचे आहे. आणि काही पार्किंग होणार आहे, गार्डन होणार आहे, वरती रेलिंग होणार. वरती जी सपाटी आपल्याला दिसते त्या सपाटीला आपल्याला वरची जी सपाटी आहे ना तिथं आपल्याला रेलिंगचं काम करायचं आहे, जेणेकरून पर्यटकांना तिथं व्यवस्थित म्हणजे खेळायला वगैरे मोकळं फिरण्यासाठी जागा.
इथे एक जिवंत झरा पण येतो, त्या झऱ्याचं काय करणार?
हो, या इथं जे एक जिवंत झरा आहे तिथं आपल्याला एक छोटीशी अशी विहीर तयार करायची तिथे.
आणि पर्यटकांसाठी बसायला काही व्यवस्था वगैरे अशी केलेली का?
आणि हो, पर्यटकांना बसण्यासाठी आपल्याला इथं सिटिंग एरिया तयार करायचा आहे. तसंच एक कमान करायची इथं मध्ये एंट्रीला.
आणि त्याच्यावर काय अहिल्यादेवींचा जो उल्लेख आहे, शिलालेख लावणार आहे का?
हो, त्याच्यावरती हो हो.
आणि अंदाजित किती खर्च येणार याला?
अंदाजित आता तसा खर्च नाही सांगता येणार किती येईल ते, तरी माझा अंदाजे 50-60 लाख रुपयेपर्यंत येऊ शकतो, 50-60 लाखापर्यंत.
तुमचं नाव दादा?
माझं नाव वनरक्षक थळघाट.
नाव?
RV जंगम, वनरक्षक थळघाट.